shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर माळीवाडा परिसरात वेश्या व्यवसाय व अंमली पदार्थाच्या विरोधात नागरिक त्रस्त झाले असून आज विविध सामाजिक संघटनांनी कोतवाली पोलीस ठाण्यात निवेदन सादर करून कठोर कारवाईची मागणी केली आहे. नगरचे ग्रामदैवत विशाल गणपती मंदिर आणि महात्मा ज्योतिबा फुले पुतळा परिसरात खुलेआम वेश्या व्यवसाय सुरू असल्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. महापालिका प्रशासनाने शहरातील प्रभाग रचना प्रारूप आराखडा तयार करून तो जिल्हाधिकाऱ्यांना सादर केला आहे. नदी, महामार्ग, प्रमुख रस्ते, रेल्वे मार्ग, पूल न ओलांडता हा आराखडा तयार करण्यात आला आहे. सरासरी 20,000 लोकसंख्येचा एक प्रभाग असला तरी काही ठिकाणी मात्र प्रभागाची लोकसंख्या 22,437 राहणार आहे. त्यामुळे या प्रभागात फिरताना उमेदवारांच्या नाकी नऊ येणार आहेत. महापालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी प्रभाग रचनेचा आराखडा तयार करण्यासाठी उपायुक्त विजयकुमार मुंडे यांच्या नेतृत्वाखाली समिती गठीत केली होती. या समितीने सुमारे 2 महिने काम करून प्रभागाचा आराखडा तयार केला आहे. दिलेल्या मुदतीत हा आराखडा जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना सादर करण्यात आला. रात्रीच्या वेळी छत्रपती संभाजीनगर महामार्गावर प्रवासी म्हणून कारमध्ये बसलेल्या तिघांनी कार चालकाला मारहाण करत लुटलाय. मोबाईल व पैसे काढून घेतलाय. कारमधून खाली उतरून चार चाकी पळून नेली आहे. पांढरीपूल घाट परिसरात 9 ऑगस्टला पहाटे 3:30च्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी कार मालक महेंद्र दिगंबर धांडे यांनी 10 ऑगस्ट रोजी दुपारी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. अहिल्यानगर पोलीस असल्याचे भासवून 2 अनोळखी व्यक्तींनी एका 74 वर्षीय वृद्धाला विश्वासात घेऊन 55,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या व तांब्याच्या अंगठ्या घेऊन फसवणूक केली आहे. ही घटना 9 ऑगस्टला सकाळी सावेडीतील जॉगिंग पार्कजवळ घडली. याबाबत रवींद्र नारायण राजहंस यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मध्यवर्ती शहरात आस्थापनाच्या जाहिरातीसाठी तसेच सण उत्सवाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात फलक लावले जातात. महापालिकेने याची गंभीर दखल घेतली असून मध्यवर्ती शहरात अनधिकृतपणे लावलेल्या 3 फलकांवर कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी तिघांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विनापरवाना फ्लेक्स व इतर फलक लावणाऱ्यांवर यापुढे दंडात्मक व फौजदारी अशा दोन्ही स्वरूपाची कारवाई केली जाणार असल्याचं आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.